अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आज पुन्हा एकदा घेऊन आलेले आहे लॉ ऑफ attraction चा एक अत्यंत प्रभावी उपाय. जे उपाय तुम्हाला ऐकायला आवडतात, जे उपाय मला सांगायला आवडतात आणि तेच उपाय तुम्हाला करायलाही आवडतात. बघा, लॉ ऑफ attraction जेव्हा सगळं काही करून आपण थकतो, सगळं करून आपल्याला काही अनुभव येत नाही, लाभ होत नाही, आपल्याला सगळं संपल्यासारखं वाटतं, तेव्हा आपण लॉ ऑफ attraction च्या उपायांकडे वळतो. हे उपाय असे असतात जे ब्रह्मांडाची शक्ती एकत्र करतात आणि या शक्तीने आपल्या ज्या काही विश असतील, ज्या काही इच्छा असेल तर त्या पूर्ण करून देतात. फक्त लॉ ऑफ attraction मध्ये सर्वात महत्त्वाची जी गोष्ट असते ती म्हणजे पॉझिटिव्हिटी. जेवढ्या पॉझिटिव्हिटीने तुम्ही उपाय करता तेवढ्या पॉझिटिव्हिटीने आपले जे काही उपाय आहेत ते आपल्याला लाभ देतात. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मनी attraction साठी, पैसा आकर्षित करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी एंजल नंबर सांगणार आहे. सगळ्यांनाच माहिती असेल की जसं की ज्योतिषशास्त्र असतं, वास्तुशास्त्र असतं, तसंच एक अंकशास्त्र असतं. या अंकशास्त्रात म्हणजे संख्याशास्त्रामध्ये अशा काही संख्या, असे काही अंक बनवलेले आहेत. ते अंक जर तुम्ही योग्य पद्धतीने वापरले तर त्या त्या अंकानुसार तुम्हाला त्याचा लाभ मिळतो. इच्छाप्राप्तीसाठी काही वेगळे अंक बनवलेले असतात, एखादी गोष्ट खरेदी करायची असेल तर त्यासाठी वेगळे अंक बनवलेले असतात आणि आपल्या आयुष्यात आपल्या काही समस्या असतील त्या सोडवायच्या असतील तर त्यासाठी काही अंक बनवले असतात. तसेच असेही काही अंक असतात जे मनी म्हणजे पैशांना आकर्षित करतात. बघा, असं कोणीच नसेल की ज्याला पैसा नको असेल. प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये पैसा हवा असतो, पण बऱ्याच वेळा आपण खूप कष्ट करून, मेहनत करून, दिवस रात्र राबूनही आपल्याला हवा तितका पैसा मिळत नसतो. कुठेतरी पैसा अडकलेला असतो, कुणीतरी आपला पैसा हडपलेला असतो किंवा घेतलेला असतो आणि समोरचा व्यक्ती आपला पैसा आपल्याला परत देत नसतो. अशी कुठलीही पैशांची समस्या असेल तर ती दूर करण्यासाठी तुम्हाला फक्त हा एक एंजल नंबर वापरायचा असेल आहे, जो तुम्ही कर्जमुक्तीसाठी वापरू शकता किंवा पैशांची कुठलीही चणचण, कुठलीही अडचण दूर करण्यासाठी तुम्ही वापरू शकता. आता सगळ्यात पहिली गोष्ट, हा नंबर कुठल्या दिवसापासून वापरायचा आहे? बघा, लॉ ऑफ attraction ला कुठल्याही प्रकारचे देवधर्म नसतात किंवा कुठल्याही प्रकारचे नियम नसतात, कुठल्याही प्रकारचे स्तोत्रमंत्र नसतात. त्यामुळे आत्ताचा उपाय तुम्हाला सांगणार आहे आठवड्यातील कुठलाही वार जो तुम्हाला आवडतो. आता कोणाला गुरुवार आवडतो, कुणाला सोमवार आवडतो, कुणाला मंगळवार असेल, कुणाला शुक्रवार असेल, ज्याला त्याला एक प्रत्येकी वार जो आहे तो आवडत असेल त्या दिवशी त्या वारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात रात्रीपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. सगळ्यात पहिले या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक नोट. दहा रुपयाची, वीस रुपयाची किंवा पन्नास रुपयांची एक नोट घ्यायची आहे. जस्ट मी तुम्हाला वहीचं पान दाखवतीये. समजा की ही एक नोट आहे, पन्नास रुपयांची ही एक नोट आहे. त्या नोटीवरती बघा, पन्नास रुपयांच्या किंवा कुठल्याही दहा, वीस, पन्नास, शंभर रुपयांच्या नोटीवर कुठेही तुम्हाला एक सर्कल काढायचं आहे, म्हणजे एक गोल काढायचं आहे. तुम्हाला मी दाखवते.
जिथे तुम्हाला काढायचं आहे तिथे तुम्ही काढू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला एक सर्कल, एक राऊंड काढायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला धनप्राप्ती हा एक शब्द लिहायचा आहे. धनप्राप्ती किंवा तुम्ही मनी attraction असं इंग्लिशमध्ये लिहिलं तरीही चालेल. आता मी इथे लिहिलं आहे धनप्राप्ती. हा एक शब्द लिहिल्यानंतर तुम्हाला याला चार बाण करायचे आहेत, वरती, खाली आणि दोन बाजूला दोन, असे चार बाण करायचे आहेत. आणि आत्ता जो नंबर सांगतेय तो नंबर सगळ्यात पहिले मध्ये लिहायचा. इथे धनप्राप्ती लिहिल्यावरती इथे तुम्हाला अंक लिहायचा आहे छप्पन्न, फाय सिक्स. पुन्हा खाली तुम्हाला लिहायचं आहे छप्पन्न, फाय सिक्स, छप्पन्न, फाय सिक्स, छप्पन्न, five six, five six, five six, five six, छप्पन्न, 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 छप्पन्न. हा एक अंक फक्त तुम्हाला त्या नोटीवरती लिहायचा आहे. ठीक आहे. नोटीवरती हे सर्कल काढून हा अंक लिहून झाला की तुम्हाला याच्यामध्ये, या नोटीच्या मध्ये तुम्हाला ठेवायचा आहे एक हिरव्या वेलचीचा दोडा, हिरवा वेलचीचा दोडा. ठीक आहे. एक हिरव्या वेलचीचा दोडा ठेवल्यानंतर तुम्हाला तिथे ठेवायचा आहे एक रुपयाचा एक सिक्का, एक रुपयाचाच. चांदीचा सिक्का असेल तुम्ही चांदीचा घेऊ शकता किंवा एक रुपयाचा सिक्का असेल तर तुम्ही एक रुपयाचा घेऊ शकता. एक रुपयाचा सिक्का आणि त्याच्यासोबत हिरवी वेलची ठेवायची आहे. आता ही जी नोट आहे ती तुम्हाला अशी व्यवस्थित गुंडाळायची आहे. जशी जमेल तशी नोट व्यवस्थित त्या रुपयामध्ये तुम्हाला गुंडाळून घ्यायची आहे. गुंडाळलेली नोट तुम्हाला अशी ठेवायची आहे आणि लाल रंगाचा धागा या नोटीला तुम्हाला छान बांधायचा आहे. आता तुमच्या उजव्या हातात तुम्हाला ही नोट घ्यायची आहे आणि तुम्हाला म्हणायचं आहे, माझ्याकडे बक्कळ पैसा आहे, पैसा माझ्याकडे खेचून येत आहे, माझ्याकडे भरपूर श्रीमंती आहे, माझ्या आयुष्यामध्ये मला हवी ती गोष्ट मिळत आहे, चहूबाजूने माझ्याकडे पैसा येत आहे आणि मी खूप श्रीमंत आहे. हे म्हणायचं. छप्पन्न फाय सिक्स फाय सिक्स धनप्राप्ती, छप्पन्न छप्पन्न फाय सिक्स फाय सिक्स धनप्राप्ती, छप्पन्न छप्पन्न फाय सिक्स फाय सिक्स धनप्राप्ती. तुम्ही युनिव्हर्सचे आभार मानू शकतात की मला खूप पैसा, म्हणजे माझ्याकडे खूप पैसा आकर्षित होत आहे किंवा पैसा खूप येत आहे, thank you universe. युनिव्हर्सचे आभार मानत राहायचे आहे. छप्पन्न अंक सतत दिवसभर म्हणत राहायचं आहे. युनिव्हर्सचे thank you universe असं म्हणत राहायचं आहे आणि पूर्ण पॉझिटिव्ह. माझ्याकडे, तुमच्याकडे भले एक रुपयाही नसेल पण तुम्हाला म्हणायचे माझ्याकडे पैसा आहे, माझ्याकडे पैसा येतोय, कुठून ना कुठून का होईना पण माझ्याकडे पैसा येतोय, पैशांच्या समस्या सुटत आहेत, पैशांचे मार्ग खुले होत आहेत, असं पूर्ण पॉझिटिव्ह तुम्हाला एक वातावरण तयार करायचे, पूर्ण पॉझिटिव्ह इन्फॉर्मेशन तुम्हाला द्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर धाग्यात बांधलेली ही जी नोट आहे ही तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे, तुमच्यासोबत. ही नोट तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे. ही पर्समध्ये ठेवू शकता, तिजोरीत ठेवू शकता, व्यवसाय असेल तर गल्ल्यात ठेवू ठेवू शकता किंवा तुम्ही जिथे सोनं नाणं ठेवताय तिथे तुम्ही ठेवू शकता, कुठेही ठेवा. जिथे तुम्हाला धन खेचून हवं आहे, जिथे तुम्हाला धनप्राप्ती हवी आहे त्या ठिकाणी फक्त ही नोट तुम्हाला ठेवायची आहे. आणि जोपर्यंत तुम्ही ही नोट तुमच्या जवळ ठेवलेली आहे, तुम्ही कितीही दिवस ठेवा, अकरा दिवस ठेवा, एकवीस दिवस ठेवा, एक्कावन्न दिवस ठेवा, एकशे आठ दिवस ठेवा, तुमच्यावरती आहे. जोपर्यंत ही नोट तुमच्या जवळ आहे, दिवसातून एकदा तरी ती नोट आपल्या पर्समधून किंवा आपल्या जवळून काढायची. फाय सिक्स फाय सिक्स हा अंक म्हणत राहायचा, या नोटीला पॉझिटिव्ह अफर्मेशन देत राहायच्या. अकरा दिवसांत तुमचं नाही नशीब बदललं तर तुम्ही मला सांगा. अकरा दिवसांमध्ये धनाच्या समस्या दूर होतील, पैशांच्या अडचणी निघून जातील. कितीही कितीही गरिबी असेल, कितीही दरिद्रता असेल तर ती दूर होईल. जेवढं पॉझिटिव्ह राहून तुम्ही हा उपाय कराल तितक्या लवकर हा उपाय तुम्हाला लाभ देईल. फक्त एकच लक्षात ठेवा, हा उपाय करत असताना तुम्हाला पॉझिटिव्ह वातावरण तयार करणं आणि त्या अंकाला पॉझिटिव्ह अफर्मेशन देणं खूप महत्त्वाचं आहे. जो अंक तुम्हाला मी आता सांगितलेला आहे, बघा, जो अंक तुम्हाला मी आता सांगितलेला आहे हा attraction म्हणजे आपला मनी attraction अत्यंत प्रभावी अंक आहे, जो संख्याशास्त्रात तयार केलेला अंक आहे. पाच हा अंक गुरुचा आहे आणि सहा हा अंक शुक्राचा आहे. जेव्हा गुरु आणि शुक्राची युती होते तेव्हा आपल्याकडे धन खेचलं जातं. जेव्हा पाच आणि सहा हा अंक आपण सतत म्हणत राहतो तेव्हा आपला गुरु आणि शुक्र मजबूत होतो. जेव्हा गुरु आणि शुक्र मजबूत होतो तेव्हा धनाचा जो मार्ग आहे, प्रवाह आहे, तो वाढत जातो, धमा धनाची समस्या दूर होते. म्हणून छप्पन्न हा अंक अंक तुम्ही एकत्रित म्हटला तर तुमचा गुरुही मजबूत होईल, ज्यामुळे तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील. आणि जेव्हा तुम्ही सहा अंक म्हणाल तेव्हा तुमचा शुक्र मजबूत होईल आणि तुम्हाला जो काही धन हवा आहे, जो काही पैसा तुम्हाला हवा आहे, तर कुठल्या ना कुठल्या मार्गाने हा ग्रह तुमच्यापर्यंत हा पैसा जो आहे ना तो आणत राहील. कुठलाही मार्ग तुम्हाला मिळत जाईल, पण लक्षात ठेवा तुमची धनाची जी काही समस्या आहे ती एका क्षणात दूर होईल. हा अंक जो आहे हा संख्याशास्त्रातील पुन्हा एकदा सांगते, मनी attraction अत्यंत प्रभावी अंक आहे. प्रत्येकाने आवर्जून हा उपाय करा. ज्यांच्या आयुष्यात खूप समस्या आहेत त्यांनी नक्की करा. जेव्हा तुम्हाला अकरा दिवस किंवा एकवीस दिवस, जेवढे दिवस तुम्हाला करायचे आहे तेवढे दिवस तुमचे समजा पूर्ण झाले की त्याच्यानंतर काय करायचं आहे, तर ही जी नोट आहे ही नोट तुम्ही कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरात ठेवून देऊ शकता. एखाद्या गोरगरीब व्यक्तीला सुद्धा तुम्ही दान केली तरीही चालेल किंवा अखंड स्वरूपाने शक्य असेल तर तुम्ही तुमच्यासोबत ठेवली तरीही चालेल.